तर अशा पद्धतीने आमच्याकडे पांडव घालायची पद्धत आहे. अशी फळं हे करून आणि जवारीत पांडव घालते ते असं.
टाकलं
नमस्कार मित्रांनो, आज दीपावलीचा लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनाच्या सगळ्याला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन सगळ्याचं <clears throat> लाडू करायच्या झाला असं आम्हाला काही वर्ष करायचं नाही म्हणून आम्ही काही केलं नाही. आज पहिला देव लक्ष्मीपूजन आज संध्याकाळी नुसते लक्ष्मीपूजन करायचं आणि गोड साखरेचा नैवेद्य दाख
झालं दुपारी. कागद का टाकलाय त्यात? नुसतं टाकायचं.
आई इकडे बसली, ती म्हणते ती आई कुठे गेली रोज दाखवत नाही, पुढे चल जरा दिसते.
दिसलं. गेलं. खाली घेतो काढून ते पिशव्यातलं एक एकावर एक अडकले तर काढाय येत नाही. राहू दे, कोणा पुसते.
स्वयंपाक नाही करायचं का?
काय नको आता स्वयंपाक नको, काय नको. त्याच्यात नसेल, त्यात काय काय
तर या मित्रांनो चहा प्यायला, चहा प्यायला लागले. आता आज काही करायचं नाही, आता हाय शिळं दिलेलं हे तिखट पुरी आहे थोड्या.
घे की पाय ह्याच्यातलं तुला.
मला होतं पित्त त्याने, मी नाही खात.
काय करावं रे? हां, लागला गेला. जास्त खाली जीवच वाटत नाही.
आम्ही पहिल्या दिवशी शिरण पोहे करायचो आहे ना.
हो, म्हातारं होतं तेव्हा.
हे खायचं का पुन्हा खाणार आहे?
काय आता काय खातो बा?
थोडं चगाळ पेटवून दिले माग तर लगेच शिकायला लागले ते.
किती पिशवी ती.
मुंग्या तर इतक्या लाल कुठं होते ते कोणा ठेव.
आमच्या गोळ होता. लाडकी पिशवी.
तर नाश्ता पाणी झालं आणि मी आलो रानात. आता आज रानात पांडाव घालते ती, म्हणजे आमच्याकडे आमुष्याच्या दिवशी वापधावणी म्हणते ती, वापधावणी करायला लागते. तुम्हाला दाखवतो मी कशी वापधावणी करायला लागते. हरभरा तर काय अजून नाही उगवलेला दिसत बघा, एक सुद्धा हरभरा उगवला नाही. कोरडीला बी पाऊस पाहिजे, थोडासा पाऊस पाहिजे, एक सुद्धा उगवला नाही हरभरा.
मातीत गेलं बी सगळं. तर हे दीपावलीच्या आमुशाला रानातली वापधावणी असती, म्हणजे तुम्हाला दाखवतो मी कशी कशी करावं लागते ती. ज्वारीचे इथं उगवले तिथं घालतो, वापधावणी करतो. आभाळ येते पण थोडा सडाका व्हायला पाहिजे. पेंडवलता पावसाची लईच गरज आहे, म्हणजे लई अति गरज आहे. तर ज्वारी अशी उगवलेली आहे बघा, अशी दिसते थोडी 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 थोडी. आणि पावसाची लई गरज आहे. तरी अशी दगड इथे भेटत नाही ती देव मांडायला, तिकडून आणावं लागते ती. हे बघा असं हे पाच पांडव मांडावं लागतं. पुन्हा हे त्याच्या शेजारी इथं बारकी पाच मांडायची. असं पाणी घालायचं सगळ्यांना, देवच म्हणायचं थोडं असते ते. हे असं सगळं चुना कालवावं लागतं हे, आणि ह्याच्यावर पांडव आहे त्याच्यावर चुना वाटायचं. हे हे आमच्या आमच्याकडे अशी पद्धत आहे. असं चुना कालवलेला आहे मी आणि ह्याच्यात वाटलेला आहे. हे अशी फुलं व्हायची, फुलं व्हायली ही वाऱ्यानं चालले ते.
आणि हे आम्हाला काही निवद ही करायचं नसते तर म्हणून वर्षसरात भाऊचं झालं नाही म्हणून ही अशी फळं आणले तिने. ही फळं ही फळं ठेवावं लागते त्याची. हे फळाचा नैवेद्य दाखवावा लागतो. अशी पाच फळं मांडायची मसोबाच्या नावाने आणि ह्याच्या नावाने. तर पूजा झाली माझी, आता ही उदबत्ती लावतोय. चला झालंय आता पांडव घालून. आणि पांडव म्हणजे दगड पण नाही भेटत पांडव घालायला, लांबनंच आणावं लागते ती. <clears throat> आणि पांडव घालून मस्त फराळीचं केलेलं ठेवते ती पांडवाच्या पूजाला. परत फटाकड्या उडवते ती, नारळ फोडते ती. पण आमचं भाऊचं वर्ष श्राद्ध झालं नसल्यामुळं आम्ही काही फराळीचं केलं नाही किंवा ठेवायला पण चालत नाही. आणि वर्ष झालं आम्ही देवाला कुठल्या पण गेलो पण कधी मी अजून कुठल्या देवाला नारळ फोडला नाही. त्याच्यामुळं आता झालंय आमचं, आता चाललोय घराकडं. आता थोडासा वरण भात आणि फळं केली ती, उकडीची फळं सुकी भाजी करून त्याचाच नैवेद्य दाखवावा लागतो. गोड काय थोडासा गुळ घातला त्याच्यावर, कारण वर्ष सरत झाल्याशिवाय काहीच करता येत नाही. त्याच्यामुळं पाऊस आबाळले आले पण हरभरा एक सुद्धा उगवला नाही. ज्वारी उगवली चांगली पण हरभरा एक सुद्धा उगवला नाही. बघ ह्या साऱ्या ज्वारी काहीच उगवली नाही, उतळ पातळ उगवली जरा. ह्या साऱ्यात काय उगवली नाही, कुठं उगवली कुठं नाही. ते पाऊस पडल्यावर कुरडीला पडल्यावर उगवली, पण आता इकडची चांगली उगवली. एखादा सारा उगवला एखादा सारा नाही असं झाले. पण काय करा शेवटी नाही इलाज आहे, कसं असेल तसं खर्च तर लय केलेला आहे.
सगळ्या रानात थोडा दहीभात इसकाटावा लागतो. आता चाललोय घरी मी, झालेत पांडाव घालायचं. चला मित्रांनो, मी चाललोय आता घराकडं. वापधावणी पूजा झाली. तर तुमच्या भागात असती का पूजा अशी वापधावणीची? कशी असते दिवाळीची वापधावणीची पूजा आमुष्याची कशी असती, कशी पद्धत असती, कुठनं कुठनं बघितली, <clears throat> कशी कशी वाटली, कशी काही चुकवाक असेल तरी पण सांगा. तर तुमच्या भागात कशी असते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. नैवेद्यासाठी काय असतं? तर नैवेद्यासाठी गोड पराळ्याचं असतं सगळं केलेलं, आम्हाला करायचं नसल्यामुळं काही काय ठेवलं नाही. आपली फळभाजीची नैवेद्य दाखवलाय. <clears throat> तर चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला अजून एकदा योगेश भाऊकडनं दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.